शहरात एकीकडे पाणी टंचाई सुरू असताना दुसरीकडे शहर विद्रुपीकरण सुरू आहे. शहरात अनेक ठिकाणी बांधकाम, रस्ते, ड्रेनेजचे काम जोरदार सुरू आहे. परंतु अलीकडे शहर विकासाला खो घालण्याचा काहींनी विडा घेतल्याचे दिसून येत आहे. काही दिवसांपूर्वी घोंगडे वस्ती भागातील पाण्याच्या गळतीचे काम केले असून त्या भागात मारलेल्या खड्ड्यातील माती मात्र रस्त्यावर ठेवण्यात आले होते. या ठेवण्यात आलेल्या मातीचे मंगळवारी सकाळी सोलापूर सिटी न्यूजच्या वतीने पोलखोल केल्यानंतर रात्री आपत्कालीन विभागाच्या वतीने काम हाती घेण्यात आले. आपत्कालीन व्यवस्थापनाच्या जेसीबी आणि डंपरच्या वतीने घोंगडे वस्ती येथील रस्त्यावरचे माती काढण्याचे काम हाती घेण्यात आले. सदर माती भरून डंपर थेट महापालिकेच्या जय भवानी प्रशालेच्या सुसज्ज मैदानावर टाकण्यात आले. याबाबत अधिक माहिती विचारले असता साहेबांनी सांगितले असल्याची माहिती समोर आली आहे. जय भवानी मैदानावर दिवसभर दारुड्यांचा हौदास असून त्या ठिकाणी टाकलेल्या मातीमधील लोखंड गोळा करून दारूसाठी पैसे जमवले जातात आणि रात्री उशिरापर्यंत मैदानावर गोंधळ होत असल्याचे तक्रार वाढले आहे. सायंकाळी स्पर्धेत भाग घेतलेल्या विद्यार्थी मैदानाच्या अभावामुळे जय भवानी मैदानावर कबड्डी खेळण्यासाठी येतात, परंतु शाळेत दारुड्यांचा हौदास वाढला असून रात्री बाटल्या फोडून मैदानावर टाकतात. मैदानावर खेळण्यासाठी येणाऱ्या विद्यार्थ्यांना मात्र नाहक त्रास होत असल्याची माहिती स्पर्धेतील खेळाडूंनी दिली.
माझं नाव संकेत चरण जगदीश कोरडे. मी गेल्या तीन वर्षापासून इथं कबड्डी खेळत आहे. आमच्या मंडळाचं नाव विघ्नहर्ता स्पोर्ट्स क्लब आहे. पण इथं काय अडचणीसाठी दारू दारुडे वगैरे येऊन आमच्या ग्राउंडमध्ये घाण करून जातात. पण इकडं सगळं सोय असून आम्ही आमचं आम्ही ग्राउंड कर केला, तरी दारुडे आम्ही संध्याकाळी सकाळी येऊन जातो, तरी पण त्यांनी सगळेजण मिळून काचेपोड हे ते करते ग्राउंडमध्ये. पाणी गाय इकडे येऊन घाण करून जातात. महानगरपालिकावाले जरा गायापाशी जरा एक लक्ष द्यावं, घेऊन जावं, काय तर आमच्यासाठी सोय करून द्यावं. महानगरपालिकेच्या वतीनं दोन्ही गेट करून सु सुरक्षा कवच करून द्यावं. आणि इकडं स संध्याकाळी घाण बिन कचरा बिचरा कोण पण येऊन घालून जातो. वॉचमॅन नाही तर कुठलं काय तर करून द्यावं.